मुंबईत आता एक मोठी बातमी समोर येते. पीडब्ल्यूडी विभागाकडून मुंबईमधील मंत्र्यांच्या बंगल्यांच्या दुरुस्तीसाठी सव्वीस कोटी खासगी कंत्राटदारांकडे वळवण्यात आलेले आहेत. हे पैसे पीडब्ल्यूडीच्या मुंबई प्रेसिडेन्सी विभागानं दिलेल्या बावन्न कोटी रुपयांच्या निधीतून दिलेले आहेत. छत्तीस सरकारी बंगल्यांमधील वीज आणि पाण्याचे शुल्क भरण्यासाठी मंजूर करण्यात आलेले होते. दुरुस्तीच्या कामासाठी खासगी कंत्राटदारांना एकूण सव्वीस कोटी रुपये दिलेले आहेत. या निधीमधून केवळ या निवासस्थानांचं पाणी आणि वीज बिल भरण्यासाठी हे पैसे दिले गेल्याची माहिती समोर येते. तर पीडब्ल्यूडी विभागाकडून मुंबईतील मंत्र्यांच्या बंगल्यांच्या दुरुस्तीसाठी आता सव्वीस कोटी खासगी कंत्राटदारांकडे वळवण्यात आलेले आहेत. हे पैसे आता पीडब्ल्यूडीच्या मुंबई प्रेसिडेन्सी विभागानं दिल्याची माहिती आहे. हे पैसे पीडब्ल्यूडीच्या मुंबई प्रेसिडेन्सी विभागानं दिलेल्या बावन्न कोटी रुपयांच्या निधीतून दिले गेलेले आहेत. छत्तीस सरकारी बंगल्यांमधील वीज आणि पाण्याचं शुल्क भरण्यासाठी आता हे मंजूर करण्यात आलेले होते.
गैरसमज आहे. पीडब्ल्यूडी खात्यामध्ये.
मी ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर.